मोर्चाचं प्रयोजन संपूर्ण वसई तालुक्यातील जनतेला माहिती आहे का दररोजचं जे समस्या त्यांना या रस्त्याची आणि खड्ड्यांची ज्या पद्धतीने आहे, म्हणजे आतापर्यंत रेकॉर्ड ब्रेक खड्डे हे मुंबई, पालघर, ठाण्यामधले होते. या वर्षामध्ये असं झालेलं आहे का ते देखील रेकॉर्ड तुटतात का काय, आणि रस्त्याचे खड्डे वसई तालुक्यात झाले. आजपर्यंतचा रेकॉर्ड होता का वसई तालुक्यामध्ये जे काय पावसाळी इन जनरल खड्डे पडायचे ते मुंबई, ठाणे, भिवंडी, पालघर या भागामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये असायचे. त्या मानाने वसईमध्ये तत्कालीन ग्रामपंचायती असतील, नगरपालिका असतील, नंतर झालेली महापालिका असेल, पंचायत समिती असेल, आपापल्या परीने जे काही लोकप्रतिनिधी होते, स्थानिक लोकप्रतिनिधी होते, ते पाठपुरावा करून काहीतरी त्याची पूर्तता होत असे. परंतु आता 5 वर्षाच्या या प्रशासकीय राजवटीमध्ये आणि त्यातल्या त्यात या 1 वर्षामध्ये कोणाचा पायपोस कोणामध्ये नाही, निश्चित काय चाललं आहे हे कोणालाही काही कळत नाही आणि कोणी डिसिजन घ्यायचं या भीतीपोटी किंवा एक जण डिसिजन न घेणारा असल्यामुळे ह्याच्यामध्ये समन्वयाचा अभाव आहे आणि त्यामुळे ही जी परिस्थिती निर्माण झालेली आहे प्रचंड विचित्र आणि लोकांना क्लेशदायक झालेली आहे. आणि ह्यासाठीच कुठेतरी आम्ही त्यांना चान्स दिलेला होता का ह्याच्यातनं काहीतरी सुधारणा होईल. वेळोवेळी आम्ही देखील सहकार्य करत होतो, परंतु आता हे हद्दीच्या बाहेर झालं आहे, नाकाला पाणी लागलं आहे, लोक फारच त्रासलेली आहेत. त्यासाठी आम्ही हे शेवटचं हत्यार उपसलेलं आहे का हा आक्रोश मोर्चा या रस्त्यांच्या खड्ड्यासाठी काढलेला आहे.
1 14 पासून वसईत रोड बनलेच नाही आहेत, त्याला तुम्ही काय उत्तर द्याल?
कसं आहे, ज्यांचं राजकीय वय तेवढं नाही त्यामुळे त्यांना नसेल माहिती. एखाद वेळ तुम्ही सिनियर जे आहेत त्यांना जर विचारलं तर त्यांना कळेल का कुठच्या कुठच्या प्रभागामध्ये काही काही झालं आहेत कामं आणि कशी झाले आहेत. कारण महापालिकेमध्ये विरोधी पक्षाचेच जे काही नगरसेवक होते त्यांच्याच इतिवृत्त त्यांनी जे प्रसिद्ध केलेले आहेत किंवा तेच कामी एवढी कामं केली हे तेच सांगत होते, म्हणजे झालेली आहेत का नाही कामं. काही गोष्टींचं क्रेडिट ते घेत होते, त्यांचे नगरसेवक जे काय तुटपुंजे असतील पण ते घेत होते का आम्ही अशी अशी आमच्या वॉर्डमध्ये आमच्या विभागात कामं केले आहेत. मग कामं झाली नाहीत का? झालेली आहेत. आणि मी मगाशी सांगितलं का मुंबई, ठाणे, पालघर येथे प्रचंड खड्डे आणि दुर्दशा रस्त्यांची झालेली आहे. त्या मानाने वसई तालुका फार चांगला असायचा, पण त्याच्यावर यावेळी कडी झाली, त्याच्यावर मात केली, म्हणून हे शेवटी कुठेतरी पाऊल उचलायला लागलं.
3 दिवस 3 ते बुजवले देखील जात नाही. एकीकडे रीलचं सध्या वातावरण वसई विरारमध्ये सुरू आहे, पण खड्ड्यांची रील कोण बनवली जात नाही.
बघा, हा प्रत्येकाचा वैयक्तिक प्रश्न आहे.
त्यांनी काय करायचं आणि काय नाही, आमचं एवढंच म्हणणं आहे की ज्या तत्परतेने या मोर्चाला तुम्ही प्रतिक्रिया देता किंवा देत आहात तेवढीच तत्परता जर प्रशासनाच्या मागे लागली असती तर एव्हाना बरेचसे प्रॉब्लेम सॉल्व्ह झाले असते. एक साधं उदाहरण देतो की तुटपुंजं बजेट असताना देखील साधी गोष्ट आहे का एक JCB blade लावून जर फिरवला तर जे काही खड्ड्यांमुळे निघालेले मातीचे परत लाटा तयार झालेले आहेत ते जरी स्क्रबिंग केलं, काढलं, ते लेवल केली तरी मोठ्या प्रमाणामध्ये रस्त्यांचे खड्डे लोकांना तेवढे त्रासदायक होणार नाही. तुम्ही बघितलं असेल पूर्वी PWDची पंचायत समितीचे एक माणूस असायचा, एक फावडा घेऊन तो काम करायचा, तर खड्डा पडला का ताबडतोब ती माती किंवा ती रेती त्याच्यामध्ये ढकलत असे. आता असं झालेलं आहे का खड्डे, खड्ड्यातलं बाहेर आलेलं मटेरियल, त्याचे झालेले डोंगर फारच त्रासदायक झालेलं आहे. तर साधी गोष्ट आहे की तुम्ही काही गोष्टी करत असताना ह्या छोट्या छोट्या गोष्टीकडे जर लक्ष दिलं, टेंडर नाही का आहे, खड्डे भरायचं टेंडर आहे ना, मग त्याचा पाठपुरावा करून त्यांच्याकडनं काम करून घेणं गरजेचं आहे. पाऊस असेल, पाऊस पडला, सकाळी परत वाहून गेलं, गोष्ट वेगळी आहे, पण ज्या ज्यावेळी उघाड मिळू शकतं, मास्टिक अस्फाल्टसारखा आपल्याकडे पर्याय आहे जेणेकरून पाऊस पडला तरी तो टिकून राहू शकतो. तर अशा गोष्टी ज्या टेक्निकली करू शकतो ह्या आपण करायला पाहिजे. मगाशी मी सांगितलं समन्वयाचा अभाव आहे, हाच याच्यामध्ये दोष आहे.